अ, नमस्ते. आज एकवीस जून दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय योग दिन. या योग दिनाच्या निमित्ताने संपूर्ण सांगली जिल्ह्याने अ, विश्वविक्रम केलेला आहे. वारकरी तालावरती योगासने आपण केलेली आहे. जवळपास सोळाशे केंद्राहून अ, केंद्रावरून जवळपास साडेपाच लाख नागरिक यात सहभागी झाले आहेत. ह्या एक अनोखा विश्वविक्रम आपण केलेला आहे, कारण एकाच वेळेस संपूर्ण सांगली जिल्ह्याने काहीतरी ऍक्टिव्हिटी करणे किंवा एखाद्या जिल्ह्याने ऍक्टिव्हिटी करणे हे अनोखं होतं आणि त्या अनुषंगाने आपण सर्व या गोष्टी केल्या. मागचे कित्येक दिवस यामागे कष्ट आपण घेत होतो. यामध्ये या संपूर्ण प्रवासात आमच्याबरोबर चितळे डेअरी भिलवडी तसेच विश्वयोग दर्शन केंद्र miraj sangli हे आमच्या सोबत होते. यांच्या सहकार्याने आणि आमची जी यंत्रणा आहे, जिल्हा परिषदेची अधिकारी कर्मचाऱ्यांची यंत्रणा असेल किंवा आमच्या तालुक्याची अधिकारी कर्मचाऱ्यांची यंत्रणा असेल, ही खूप राबलेली आहे. तसेच समस्त जिल्ह्यामधील गावांमध्ये देखील खूप उत्साह होता या गोष्टींसाठी आणि ते देखील त्यांनी देखील या उपक्रमाचं स्वरूप हे एका उत्सवासारखं केलं. त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी रेणू अग्रवाल. आपण जो हा आता सोहळा अनुभवला सगळा भक्ती योगाचा, तो साडेपाच लाखांच्या वर लोकांनी ऍक्च्युली अटेंड केला होता. आम्ही या प्रोसेसमध्ये झेडपी sangli झेडपी सोबत, चितळे बंधूंसोबत आणि विश्वयोग दर्शन या तिघांसोबत जवळपास एक एक दीड महिना झाले आम्ही याच्यासोबत सल्लागार समिती म्हणून काम करतो आहोत. आणि या समितीचं काय काम होतं, तर आपण जो वर्ल्ड रेकॉर्ड करतो तो वेगवेगळ्या पॅरामीटरवर करतो. तर हे सल्ला याच्याबद्दल कसा आपण करू शकतो, कसा वर्ल्ड रेकॉर्ड सेट करू शकतो, त्याचे पॅरामीटर्स काय आहे, हे सगळं आपल्याकडून गेलं. त्यानंतर जजेस दोन वर्ल्ड रेकॉर्डला इथे अटेम्प्ट केला गेला, एक world record book of India आणि India book of record, Asia book of record. तर यांचे जजेस इथे आले, यांनी व्हर्च्युअली फिजिकली याचं अनालिसिस केलं सगळ्या प्रोसेसचं. तर सांगली झेडपीने ऍक्च्युली एक सुंदर पोर्टल तयार केलं होतं, ते सगळ्यांनी बघण्यासारखं पोर्टल आहे ऍक्च्युली, कारण त्याच्यात इतका सुंदर डेटा अनालिसिस मायक्रो लेवलला त्यांनी केला की सिंगल सिंगल पार्टिसिपेंटला आम्ही ऑब्झर्व करू शकलो. त्याच्यामध्ये केंद्र तयार करण्यात आली, केंद्रांमध्ये टोटल नंबर ऑफ पार्टिसिपंट्स तयार करण्यात आले आणि प्रत्येक सिंगल पार्टिसिपेंटचं मॅपिंग या पोर्टल मार्फत करण्यात आलं. म्हणजे मी जर पार्टिसिपंट आहे तर माझा फोन नंबर, माझा घर, मी पार्टिसिपंट, यांना क्रॉस चेक पूर्ण ह्या प्रोसेसला आम्ही केला आणि त्याचा रिझल्ट आपल्या समोर सगळ्यांसमोर आहे की वर्ल्ड रेकॉर्ड यांनी अटेम्प्ट जो केला होता तो यांना मिळाला आहे. तर मी सगळ्या सांगलीकरांचे सगळ्यांचे म्हणजे अभिनंदन करते, सगळ्यांचं कौतुक करते आणि होप आता जसं आरोग्य पंढरी आहात तुम्ही, संगीत पंढरी आहात, तसं आणखीन वर्ल्ड रेकॉर्ड पंढरी सुद्धा तुम्ही व्हाल या शुभेच्छा.
जागतिक योग दिनानिमित्त आज जो हा भक्तियोग साजरा झाला सांगली जिल्ह्यामध्ये आणि त्या निमित्तानं वर्ल्ड रेकॉर्ड तीन झाली, त्याबद्दल तमाम सांगली जिल्ह्यातल्या सर्व सहभागी विद्यार्थी नागरिकांचं अभिनंदन करतो. आणि जिल्हा परिषद सांगलीने हा एक एक स्तुत्य उपक्रम सांगली जिल्ह्यात घडवून आणला. एक कल्पक योजनेचं इथं सादरीकरण झालं. संपूर्ण जिल्ह्याभरातून सुमारे एक दीड तास सर्व सहभागी लाईव्ह होते आणि एक अनोखं दर्शन झालं. त्या सगळ्या सहभागाबरोबरच निसर्गाने आपल्याला साथ दिली. म्हणजे योगाची शक्ती ही निसर्गादत्त आहे असं म्हटलं जातं, तर ती निसर्गाने आपल्याला चांगली साथ दिली आणि चांगली योगासनं सर्वांनी केली. पुढे पुढचा योग दिन येईपर्यंत सुद्धा सर्वांनी अशाच पद्धतीने आपल्या घरी असतील किंवा संस्थांमध्ये असेल ते योगासनं करावं आणि निरोगी राहावं अशी मी सगळ्यांना इच्छा व्यक्त करतो.
जिल्हा परिषद सांगली यांच्या सहकार्याने त्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं आणि त्यांच्यामुळं आम्ही पूर्ण विश्वामध्ये आमचं विश्व योगदर्शन केंद्र पोचलं. गेली अकरा वर्ष आम्ही हा कार्यक्रम करतोय, पण एवढा मोठा कार्यक्रम हा केवळ जिल्हा परिषद सांगली आणि चितळेंच्या ग्रुपमुळं आम्ही घरोघरी पोचलो. मी माझ्या सगळ्या विश्व योगदर्शन केंद्रांच्या जे काही आमचे शिक्षक आहेत, साधक आहेत, जे आमचे ट्रस्टी आहेत, त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो आणि सांगलीकरांना आम्हाला अतिशय सहकार्य केलं यांना मी धन्यवाद देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की चितळे ग्रुप आणि आमच्या या ज्या मॅडम आहेत तृप्ती धोडमसे यांना मी मनापासून म्हणजे मानाचा मुजरा करतो की त्यांच्यामुळं हे सगळं हे झालेलं आहे आणि आमचा योग घरोघरी, आमचं जे ध्येय आहे घरोघरी पोचवायचं, ते पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये झाले असं म्हणायला काही हरकत नाही.
नमस्कार सांगलीकर सगळ्यांना माझा नमस्कार. आज अ, जिल्हा परिषद सांगलीतर्फे इथे अ, एक युनिक प्रोग्राम ऑर्गनाईज करण्यात आला होता. त्याच्यामध्ये पाच लाखापेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी, सोळाशेपेक्षा विद्यार्थी नाही फक्त विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, त्याच्यानंतर काही उत्स्फूर्त लोकांनी सुद्धा जिल्ह्याभरात ते सोळाशेपेक्षा जास्त सेंटर्सहून सहभाग होऊन एक विश्वविक्रम नोंदविला आहे.
आणि एकूण अनुभव म्हणजे?
अनुभव अप्रतिम होता. आम्ही अनेक विश्वविक्रमांना ॲडज्युडिकेटर किंवा ऑर्गनायझर किंवा कोऑर्डिनेटर म्हणून जात असतो, पण इथे अ, जिल्हा परिषद सांगलीने जे टेक्नॉलॉजीचा वापर करून अप्रतिम आयोजन केलं होतं ते खूपच सुंदर आहे. म्हणजे त्या वापरलेल्या तंत्रज्ञानाचा वापर करून केलेल्या या उत्सवाला अ, म्हणजे वेगळी दाद देण्यासारखे. एक विशेष अजून सांगतो की आतापर्यंत जेवढे सगळे उत्सव होत असतात, हे कार्यक्रम योग दिन म्हणा किंवा कुठलाही अ, कार्यक्रम हा शहरी भागात होतो, पण आजच्या कार्यक्रमात जे काही आम्ही अ, विशेष पाहिलं ते इथे ग्रामीण भागातली जनता जास्त इन्व्हॉल्व होती.
बरोबर. ते सगळ्या तालुक्यातून.
शहरातली, सांगली शहरातही चांगल्या बऱ्यापैकी होती, पण आम्ही जे डिजिटली बघत होतो त्याच्यात पाच पाच दहा दहा हजार लोक इन्व्हॉल्व असलेले काही सेंटर्स होते जे खेडेगावातले होते आणि सुंदर सुंदर लोकेशनना, काही नदीकाठी, पंढरपूरला एका नदीकाठी त्यांनी अरेंज केलेलं होतं, अ, भिलवडीला पण छान नदीकाठी अरेंज केलेलं होतं. खूप सुंदर सुंदर लोकेशन्सला आणि अ, छान, आणि पावसाने पण छान साथ दिली. <laughs> आज पाऊस नाही आला, पण जे काही अ, आम्ही रिपोर्टिंग दोन दिवसापासून तीन दिवसापासून याचा स्टडी करत असताना ऐकलं तर पावसाची भीती न बाळगता सगळ्या सेंटर्सवरचे विद्यार्थी, सगळे लोक हे तयारी पावसात सुद्धा करत होते.
अगदी अगदी.
त्यांची मानसिक तयारी होती की पावसात सुद्धा हे करण्याची. अप्रतिम इव्हेंट होता.
गाण्याबद्दल काय सांगाल?
गाणं अं, हा तो विश्वविक्रम करताना एक अ, मोठा प्रॉब्लेम होता की बा तुम्ही जे म्युझिक ज्या तालावर ते करणार आहात त्याला कॉपीराईट नाही यावा, यासाठी अ, सांगली जिल्हा परिषदनी तिथे खूप सुंदर अरेंजमेंट करून त्यांनी स्वतःचा एक म्युझिक कंपोज केलं आणि तेच या योगासाठी वापरलं आणि ते जिल्ह्याभरात एका वेळेला एकत्र वापरून हा विश्वविक्रम नोंदवला आहे. Thank you.
नमस्कार सांगलीकर, सांगलीच्या नावावर तीन तीन विक्रमाची नोंद आज झालेली आहे आणि त्याचा आनंद तुम्ही मागे बघताच आहात. जागतिक योग दिनानिमित्त आयोजित अनोखा असा भक्तियोग कार्यक्रम करून सांगलीनं विश्वविक्रम नोंदवला. संपूर्ण सांगली जिल्ह्यातून, अनेक खेड्यातून, ग्रामीण भागातून, शहरा शहरातून मिळून सोळाशे पेक्षा अधिक केंद्रावरून साडेपाच लाखांहून अधिक नागरिक, विद्यार्थी, सेवाभावी संस्था यामध्ये सहभागी होत्या. ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने सर्व सांगलीकरांनी यात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचं मुख्य केंद्र छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगली हे होतं. याशिवाय गावागावात, शाळांमध्ये, नदीकाठच्या परिसरात अशा वेगवेगळ्या ठिकाणी एकत्र येऊन लोकांनी हा भक्तियोग साधला. एकाच गाण्यावर एकाच तालावर एकसारखा योग प्रकार सर्वांनी एकाच वेळी सादर केला आणि यामुळेच याची World Records Book of India, Asia Book of Records आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स अशा तीन विक्रमांमध्ये नोंद केली गेली आहे. आणि सांगलीच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला आणि या कार्यक्रमाचं सर्व श्रेय जिल्हा परिषद सांगलीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे, चितळे डेअरी भिलवडी आणि विश्व योग दर्शन miraj sangli यांना जातं. यासोबतच उदंड प्रतिसाद दिलेल्या आपल्या सर्व सांगलीकरांनाही तितकंच श्रेय जातं. सांगलीकर, ही रील लगेच जगभरातल्या सगळ्या सांगलीकरांना शेअर करा आणि तुम्ही कुठून आणि कसे या उपक्रमात सहभागी झालात ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. याशिवाय याचे फोटो आपण कोणत्याही सोशल मीडियावर पोस्ट करत असाल तर आपल्या मेड इन सांगलीला फॉलो करायला आणि टॅग करायला अजिबात विसरू नका.